जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
अमृतमहोत्सवी अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून प्रसिद्ध उद्योजक सी आर सांगलीकर यांच्या शुभ हस्ते तिरंगा न्यूज मार्केटचे उद्घाटन. भारताबरोबर संपूर्ण जगात भारतीय स्वातंत्र्य दिनाचे स्वागत होत असताना नवी दृष्टी, नवी संकल्पना, नवा उद्योग युवा वर्गात उमेद निर्माण करणारा ठरावा या दृष्टिकोनातून आरोग्य व कला पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज नगरीत लक्ष्मी मार्केट तिरंगा चौकातील महानगरपालिकेच्या उजव्या बाजूला असणाऱ्या गाळ्यात राष्ट्रीय समाज भूषण पुरस्काराने सन्मानित जनाब सलीमभाई अत्तार यांच्या तिरंगा सुपर मार्केटचे उद्घाटन फटाक्याच्या आतिषबाजीत प्रसिद्ध उद्योजक तथा भावी विधानसभा आमदार माननीय चंद्रकांतजी सांगलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. प्रसंगी बोलताना उद्योजक मा सी आर सांगलीकर म्हणाले की तिरंगा चौकातील हातगाडी, किरकोळ व्यापारी, कापड दुकानदार यांच्या जागेचा प्रश्न लवकरच मार्गी लावून नवीन उद्योग व्यवसायाला चालना देऊ, तिरंगा सुपर मार्केट भरभराटीस येवो अशी सदिच्छा व्यक्त करीत त्यांनी सलीम अत्तार व कार्यकारी संपादक युनुस बागवान यांना जिलेबी दिली. सदर प्रसंगी तिरंगा न्यूज कार्यकारी संपादक जनाब युनुसजी बागवान, शिवराज सफाई कर्मचारी सेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय रमेशजी लाड, शहर अध्यक्ष माननीय विशाल कांबळे, लखन लोखंडे, अमन पठाण, जहीर काटिक, मुलकीर कोतवाल, सोहेल इनामदार, यासीन पटेल, वाजिद खतीब, जावेद पठाण, दस्तगीर शेख, राजू बागवान हजर होते. शेवटी जिलेबी वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य, Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.